Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. आज रात्री किंवा उद्या जाहीर होणार पालकमंत्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पालकमंत्र्यांच्या नावांची घोषणा करणार आहेत. आज किंवा उद्या ही नावं जाहीर होण्याची शक्यता आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे मंत्री धनंजय मुंडे अडचणीत आलेत. त्यामुळे बीडचा पालकमंत्री कोण होणार याची उत्सुकता राज्याला लागली आहे. त्यातच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांच्या बंडाची तीव्रता कमी झाली. नाराज झालेल्या तानाजी सावंत यांचा रुसवा दूर होण्यासाठी तसंच नाराज झालेले भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांना शांत करण्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यशस्वी झालेत. आता पालकमंत्री कोणत्या जिल्ह्याचा कोण होणार याची उत्सुकता आहे. अजितदादा पुण्याचे पालकमंत्री होणार असल्यामुळे Solapur साठी चंद्रकांतदादा पाटील यांचं नाव अग्रक्रमांकावर आहे. साताऱ्याचे जयकुमार गोरे यांचं देखील नाव चर्चेत आहे. अजितदादा पवार गटाचा एकही आमदार नसला तरीही दत्ता मामा भरणे यांचं नाव देखील काही जण पुढे करतात. त्यामुळे कोण होणार पालकमंत्री याची प्रचंड उत्सुकता ताणून धरली गेली आहे. देशात तब्बल सहाशे बत्तीस लाख हेक्टरवर झाल्या रब्बी पिकांच्या पेरण्या, तब्बल तीन लाख वीस हजार हेक्टरवर गव्हाची लागवड. एकशे तेवीस टीएमसी एवढा पाणीसाठा झालेल्या उजनी धरणातील साठा पोहोचला आता एकशे नऊ टीएमसीवर. शेतीला आणि पिण्यासाठी पाणी सोडल्यामुळे पाणीसाठा झाला कमी. केंद्राची आठव्या वेतन आयोग स्थापनेला मंजुरी, दोन हजार सव्वीस पासून लागू होतील शिफारशी, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. अभिनेता सैफ अली खानवर घरात घुसून चाकून हल्ला, लीलावती रुग्णालयात झाली सर्जरी, एका आरोपीची ओळख पटली, पोलीस तपास सुरू. सैफवर हल्ला खून नव्हे तर चोरीच्या उद्देशानं झाला, या घटनेला धार्मिक रंग देण्याची गरज नाही, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची स्पष्टोक्ती.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Ratnai शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता Degaon, Solapur. Proprietor Siddharam Somshankar Gunge. Mobile चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
देशातील मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई. अत्याधिक सुरक्षेच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू. विरोधकांच्या टीकेनंतर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. भारत ठरला अंतराळात डॉकिंग करणारा चौथा देश. इस्रोनं दोन अंतराळयाने जोडली. स्पेस एक्स मिशन तीस डिसेंबर रोजी झालं होतं लॉन्च. बीडचा गुन्हेगारी पॅटर्न अत्यंत घातक आहे. प्रशासन अन गुंड या स्तंभावरच वाल्मिक कराडची टोळी हवे ते करते, रोहित पवार यांची टीका. इस्रायल हमास यांच्यात एकोणीस जानेवारीपासून युद्धविराम. श्रेय घेण्यासाठी बायडन आणि ट्रम्प यांच्यात स्पर्धा. गाझात आजही इस्रायलचे हल्ले सुरू. बांगलादेशच्या माजी पीएम खालिदा जियांची भ्रष्टाचार प्रकरणातून निर्दोष मुक्तता. सर्वोच्च न्यायालयानं दहा वर्षांची शिक्षा केली रद्द.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
दक्षिण आफ्रिकेचा गोलंदाज नौरखियाला पाठीला दुखापत झाल्यानं चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर. दोन दिवसांपूर्वी संघात मिळाले होते स्थान. दिल्ली निवडणुकीसाठी काँग्रेसचे सत्तर उमेदवार जाहीर. शेवटच्या यादीत तिमारपूरमधून लोकेंद्र चौधरी, रोहतासनगरमधून सुरेश चौहानांना तिकीट. राजस्थान, दिल्लीसह सहा राज्यात पाऊस. अनंतनाग, पूंछमध्ये बर्फवृष्टी, तर थंडीमुळे उत्तर प्रदेशात तीन दिवस शाळा बंद. अदानींवर रिपोर्ट सादर करणारी हिंडनबर्ग रिसर्च कंपनी बंद. फाउंडर म्हणाले, आम्ही ज्या विचारांवर काम केले ते पूर्ण होताच ही बंद करायची होती. राज्यात नाविन्यता शहराची स्थापना करणार आणि स्टार्टअप धोरणाचा नवीन मसुदा तयार. मुख्यमंत्री फडणवीस यांची राष्ट्रीय स्टार्टअप दिवस कार्यक्रमात घोषणा.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
महाकुंभातून प्रसिद्ध झालेल्या हर्षानं संन्यास घेतला नाही, वडिलांनी केला दावा, म्हणाले मुलीनं केवळ गुरुदीक्षा घेतली, लवकरच लग्न करणार. वाल्मिक कराडचे सिम अमेरिकेत रजिस्टर, निवडणुकीच्या काळात या सिम कार्डवरून काही लोकांना फोन, तपासात धक्कादायक खुलासे उघडकीस. मनू भाकरनं जिंकलेल्या दोन कांस्य पदकाचा रंग फिका पडत असल्यामुळे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीनं तिच्याकडून पदक मागवलं परत. बीड प्रकरणात खरा नाग अद्याप बिळात, अजित पवार यांच्या नैतिकतेची तर कमालच म्हणायला हवी, उद्धव ठाकरे यांची टीका. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.